नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या व्हिडिओत त्याचबरोबर Aamhi Kokankar official या चॅनल तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो, आत्ता मी बसलो आहे काजीत. काजीत म्हणजे <clears throat> आपल्या काजीच्या बागेत सगळे आणि बरोबर बसले झाडाच्या खाली, काजीच्या खाली. आणि आत्ता इलय कशासाठी, तर तुमका काल, थांबा जरा, चप्पल काढतोय. तर तुम्ही काल बघितलं आपण या काजी दिलेला रान साफ करूसाठी मशीन आणलेला. तर काल माका जेवढा जमला तेवढा आम्ही मारला, मी आणि सुशील. हा नाही नाही. तर काल आपण बघितलास किती आपण साफ केला होता, कारण काल आपण पहिल्यांदाच मशीन चालवली होती, त्यामुळे आपला जेवढा झाला तेवढा आपण केला. आणि आज इला सुशीलचो मित्र, आता चालू हा काम, तो मशीन मारता. आता बोललो की ह्या होय संध्याकाळच होत. तर चला तर आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. आणि कालचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं आणि आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुमका विचारलं आहे काल प्रश्न की काजीच्या मुळात मुंगळे म्हणजे मुंग्याने उकी वगैरे काढल्याने होतो, मुंगळे होतात, त्याच्यासाठी औषध वगैरे काय काय उपाय करू. आणि त्याचबरोबर आता काजी मोहारतात पण काल दाखवलं आहेत आणि नंतर थोडा वेळ दाखवीनच सगळा साफ झाल्यावर. मग त्याच्यासाठी नंतर आपण काय करायचं आहे आपण माका माहिती नाही काय, त्यामुळे सांगा काय तर कमेंटमध्ये. चला तर आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. सुसाट हा सुसाट, ह्याचं नाव चेतन उबारे, सुशीलचा मित्र आहे, सुशीलच्या वर्गातलाच हा. आणि तोही ग्रास कटरची का भाडी असली तर मारता. तो नंबर देतो तुमका स्क्रीनवर, तर कोणाक ग्रास कटर हवा असात कॉन्टॅक्ट करा. माका गेलास तरी काय ना, मी करेन त्याका सांगेन. काल आपण एवढा मारला इकडे. काल हय ह्या काजी वाघ मुंगळे गावल्या ना, इसून एवढा ठेवलेलं आहे, इसून एवढा ताजेन आता मारला, इसून पूर्ण केलाय. तकडे वाघ मुंगळे म्हणून मी अकड्याचा पूर्ण केलं टाकलाय. कसा गराड वर गेला.
आता पालवी फुटता. नंतर सगळे काजी बुक गावतले. मोहर खयच्याक इलो आणि खयच्याक नाही. तर ह्या काजूचो मोहर इलो. देव करो आणि व्यवस्थित हो टिकान देत मोहर. हे खालच्या नाही लाईनी काही काजी लावलेली होते, ती एकच जगली. ती काही कलाम नाही हा, ती वेगळी आहे जात, म्हणजे गावठीचा. ह्या लाईनीत होते त्याले मेले. किती होते हय? थंय एक होती, दोन, तीन, चार होते, चार मेले. तिकडे कोणातली एक मेली आणि हय एक काहीतरी मध्ये एक दोन तीन मेले आहेत. तर गेले ते गेले. पाखरा बघा इली आहेत, किडे खाऊ. आग लागली ना तरी पण ही हजर असतात ते. आता यांका हले किडे वगैरे गावतले व्यवस्थित. आता वाजलो 12:45 आणि आता आम्ही जाणार असा घरात. आता एवढा झाला बघा. आणि आता जाऊन जेवणार आणि परत 2:30-3 वाजता येणार. त्यानंतर मग एवढा ह्या संध्याकाळी होतला आणि काय खाली जरासा, जास्त नाही. बघा ही तांबड आहे केवढी होती बघा. आणि रोप पण लवकर लवकर झिजता. आता वाजले बरोबर 1:15 वाजलो. झाला, एक अर्धी झाली, अर्धी होय संध्याकाळी. आता येईल जेवक. आत्ता बसलोय मी जेवक. आणि आज जेवणात भात, वाटाण्याची भाजी, भाकरी आणि डाळ, तिखटी डाळ. चला तर आता जेवण घेऊया. 2 वाजत दिले, जाऊचा परत 2:30 वाजता. आता परत दिला मी माळावर. हवा जरा कमी झालेली, खाली गेलं आहे चेक करूक. भरल्या ना हवा, तर बोललो की 2 तासानंतर बघ कमी झाली तर मग पंक्चर असतला. तर बघू. चेतन आणि मगाशी दिलो माझ्या आधी, त्याका म्हटलं तू जा पुढे, मी येते, पंक्चर असलं तर पंक्चर काढून येते.
परत थोडा वेळ आपला हवा चेक करू पाहिजे, नाही तर लपड्या हो गया. हे रानमुडे होती जराशी, तिथे काकाने जराशी तोडल्या नाही आहे, जरा पुढे होती ते मी आता तोडून टाकलंय. आता जास्त करून तर कराडाच असा. संध्याकाळ तर होईत. हे पट्टो नंतर मारतलो, ते पूर्ण झालो का नंतर ह्या काजी. आता काय एक आणि दोन, दोनच पट्टे रवलेत, ते होतले. आता वाजलेत बरोबर 3:30 झालेत. बघूया जमल्यास परत देवळात पण जायचं. आज सोमवार आहे ना, आज वारी असतात आमच्या देवळात.
हे झालेलं मग तिकडची एक.
जिरला काय?
5:30 वाजेपर्यंत एवढे बोलते, तिकडचा बाकीचा राहतला 6 वाजेचा मारू.
आता एवढं भाग राहिलो हा. तर आता पूर्ण तेव्हा म्हणजे थैसून तेवढा आणि एवढा. ह्या बाजू केवढा हा ना, या बाजू एकदम असं बारीक राहणार, पातळ पातळ. आणि ह्या साईड एवढा नाही, वला थोडा, पण ह्या मधल्या लाईनीत, ह्या लाईनीत खूप जाड होता, पूर्ण तांबट होती सगळी, लय वेळ लागलो आहे. आणि पूर्ण वला वला गारा, हिरव्या गार. हे एवढ्या इसून एवढं जास्त वेळ लागलो, कारण लय जाड आहे. ह्या आता पूर्ण करीत एवढा, आणि कदाचित ह्या पण होत पूर्ण. मधलं मारून घेता, नंतर मग ह्या साफ करता. आता ह्या पूर्ण झाला का ही भाग म्हणजे ही लाईन पूर्ण अशी साफ करणार. ही काय जास्त वेळ लागत नाही कारण मधला मारलेला असल्यामुळे. नंतर मग इकडे तो तेवढंच पॅसेज राहतलो तो बघू. आता वाजल्यात बरोबर 5:15 झाले, अजून एक तास हा, कारण 6:15 6:30च्या म्हणा शाप अंधार होता. मित्रांनो आता झाला एवढा आणि ह्या एवढा राहुला. एवढा राहुला म्हणजे कशा ह्या पट्ट्यात पूर्ण जाड होता रान, त्यामुळे एका वेळ लय लागलो होय. आता ह्या एवढा राहुला, ह्यो पट्टो ह्यो आणि तिकडे खालचा. तर उद्या सकाळी परत येणार असा, त्यामुळे आता उद्या.